जी एक बैठक झाली तर त्यावेळेला नगरपालिकेच्या एका पदाधिकाऱ्याने एक प्रश्न उपस्थित केला होता की पालकमंत्री आणि मुख्यमंत्री नगरपालिकेच्या कारभारामध्ये त्यांचा प्रचंड हस्तक्षेप झालेला आहे.
हस्तक्षेप.
नगरपालिका ही राज्य सरकारच्या अखत्यारीमध्ये येते. नगर विकास खातं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आहे आणि जिल्ह्यातल्या कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कामकाजावरती देखरेख करणं, हे कामकाज व्यवस्थित चालतंय का नाही हे बघणं, तिथं काय त्रुटी असतील तर त्या दुरुस्त करणं, काही जादा आवश्यकता असेल कामांची तर ती देणं, हा घटनेनं कायद्यानं पालकमंत्र्यांना दिलेला अधिकार आहे. मी माझ्या अधिकार कार्यक्षेत्रात कार्यकक्षेत ज्या बाबी आहेत त्याच्या अधीन राहूनच काम केलेलं आहे. मी अवाजवी हस्तक्षेप कधीही कुठेही केलेला नाही.
जाहीर सभेतनं त्यांनी तुमच्यावरती ठेकेदार ठेकेदारीचा आरोप केलेला आहे की ठेकेदारी पूर्णपणे तुम्ही हाताळताय.
झाले की मी बोललो ना, मला ठेकेदारी हाताळण्याची आवश्यकता नाही. ज्यांना कोणाला त्याची आवश्यकता असेल त्यांनी ते जरूर करावं. मी स्वच्छ संसदीय भाषेत सांगितलेलं आहे. माझ्या कार्यकक्षेमध्ये पालकमंत्री म्हणून ज्या ज्या बाबी आहेत नगरपालिकेचा कारभार सुरळीत करण्यासाठी, चांगला करण्यासाठी ते ते करण्याचे जे मला अधिकार घटनेने दिले त्या अधिकाराच्या अधीन राहूनच मी काम करत आहे. ओके.